Audio Jungle. Audio Jungle.
आजच्या या विधानसभेच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले आपणा सर्वांचे पाणीदार आमदार आदरणीय समाधान दादा, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मतदान का करायचं, तर अनेक अशा योजना या सरकारनं आपणाला दिलेल्या आहेत. समाधान दादांनी काय केलंय हे त्यांच्या भाषणामधून सांगतील, पण तुमच्या पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, तो मिटवण्याचं पहिलं काम समाधान दादांनी केलंय. आताच लतीफ भाईंनी सांगितलं की कुणाचा पायगुण समाधान दादांच्या विधानसभेला आमदार झाले आणि या राज्यातील एक शेतकऱ्यांना त्रास देणार सरकार घालवण्याचं काम समाधान दादांच्या पायगुणानं झालं. आता काय काय गाड्यांचं पायगुण तुम्हाला माहित आहे. मी 20 वर्ष त्या गटामध्ये काम करायचो. दादा त्यांना जिल्हा परिषदेला उभा केला, मी उभा राहिलो होतो. गडी उभा राहिला, 2-4 झेडपी सदस्य आमच्या गटाचं व्हायचं. ह्या गाड्याला उभा केलं, सुपडा साफ झाला. परत कारखान्याचा चेअरमन केला, कारखाना पूर्ण बंद पडला, लाईट पण नव्हती. पण पुन्हा गडी BRS मध्येच गेला. अहो 2 वर्ष चांगल्या प्रकारचं सरकार होतं, तिथं योजना आणत होतं, त्याचा सुपडा साफ झाला त्या केसीआरचा. म्हणजे अशा पायगुणाचा हा उमेदवार आहे आणि आपला उमेदवार तुम्ही सगळ्यांनी साथ देऊन पंढरपूर मंगळवेढ्यातून निवडून दिलं, राज्यातलं सरकार घालवलं. भावानं या भागामध्ये आता एक दुसराच नरेटिव्ह केला जातोय की काल आम्ही आमच्या धनगर समाजाचे नेते आदरणीय सूर्यकांत मामा ठेंगील यांची अध्यक्षपदी निवड केली. एक ज्येष्ठ आहेत, संपूर्ण समाज त्यांच्याकडे गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या सोबत आहे आणि त्या ठिकाणी असं होतंय दादा असे करतील. अरे आम्ही धनगराची पोरं आहे, अनेक वर्षापासून दादांसोबत काम करतोय. ज्या ज्या ठिकाणी समाजाचं काम आहे त्यांनी प्राधान्याने केलं. पंढरपूर शहरामध्ये अहिल्यादेवी भवन उभा करण्याचा त्याला जागा देऊन 3 कोटी रुपये निधी दिला. अहिल्यादेवी पुतळ्याला मंगळवेढ्यातला असेल, पंढरपूरचा असेल, त्या ठिकाणी निधी दिला. अनेक सोबत्यांना त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या धनगर समाजातील सवंगड्यांना विविध प्रकारची पदं दिली आणि आता एक नेरेटिव्ह केला जातोय. काल परवा मी एक ठिकाणी भाषण केलं म्हणून काय काय तर गड्यांचा फोन येतात गुंड प्रवृत्तीच्या. अरे, माऊली हळणवर सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे. मी भगीरथ भालक्याला इशारा देतोय, जर पुन्हा असा फोन करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही बी कच्च्या गुरुचं चेलं नाही. ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळी पण असतात. मी तुझ्या बापाला दमवलंय, तू तर की झाडकी पत्ती आहे, त्यामुळे माझ्या नादाला लागू नको. आम्ही गोसावी गडी आहे, आमचं काय जाणार आहे मागून आणलेलं पीठ. तुमच्या ढोंगणाला मोठा जाळ लागलाय, त्यामुळं आमच्या नादाला लागू नका. तुम्हाला मी आव्हान करतोय, जाती धर्माच्या पलीकडे काम करणारा हा आमदार आहे आणि आपण जे जे काम सांगाल ते नक्की समाधान दादांच्या हातनं होणार आहे. उद्या 20 तारखेला त्यांचं चिन्ह आहे कमळ, 1 नंबरला कमळ आहे आणि त्या कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं. रामकृष्ण हरी. दादा, तुमचं पंढरपूर मंगळवेढ्यात कमळच लय भारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.